कॉंग्रॅच्युलेशन, आपले दहा लाख भेटले. झालं का नाही का? ढेंटन ढेंटन ढेंटन.
झालं आपलं काम.
काय बाया, कुठं गेलं तर कुठं नाही ग. सकाळ धरणं दिवसभर हिंडायला पाहिजे, दिवसभर हिंडायला पाहिजे. चौक का ठेशन, चौक का ठेशन, दिवसभर चौकात तरी हिंडायला जायला पाहिजे, नाही तर ठेशनला तर हिंडायला जायला पाहिजे. पण हिंडायचं काय चुकवायचं नाही. काम ना धंदा ना हरी गोविंद आहे माणूस. ही लग्नच कशाला केलंय काय माहिती, हिरवं हिंडायचंय तर. घरातलं बघायला नको, संसार पाण्यातलं काय बघायला नको, घरात बायकोला काय पाहिजे का नाही बघायला नको, लेकरांना काय पाहिजे का नाही बघायला नको. उठायचं सुटायचं का हिंडायचंच काम आहे तर. नको नको केलं बाई ह्या माणसाने तर गय. मला फोन लावते तर फोन सुद्धा उचला नाही. तर येऊ दे ना घरी, दाखवते मग कसं काय ती. फोन उचललेलं काय एवढं ऐकायला जात नसन, रिंग वाजलेली एवढं कळत नसन, हातातच मोबाईल असेल ना. काय करायचं आणि काय नाही बाई, असल्या माणसापाशी काय डोकं आपटून घ्यायचं का आपण. किती वाजले बाई आता? अयो पाच वाजले. सकाळी दहाला गेलेला माणूस पाच वाजले तरी अजून घरी यायचं तपास नाही. आज येऊ देच घरी, आज जेवायला देणार नाही, राहू दे उपाशीच. रोज तीन टाइम खायला देते आणि हिंडायचं आणि खायचं एवढंच काम आहे. तर तीन टाइम खायला गिळायला देते ना, मोनले सोकल्यात हिंडायला. येऊन दे आज घरीच त्यांना. बघते बघते, नाही तर माहेरलाच निघून जाते. हिथं तर करूनच खायचं नाही, आई बापाची इथं गेलं तरी करूनच खायचंय. काय माझ्या आई बापाला जड झाले काय मी? इथं नुसतं आयतं ताट द्यायचं आणि हिंडलेलं दिवसभर नवऱ्याला बघायचं आणि कामाला उठून आपणच पळायचं रोज. त्यापेक्षा ते माहेरात जाऊन राहिलेलं बरं ना. वटणीवर ते येईन, चार दिवस माहेरात जाऊन राहिला का बरोबर वटणीवर येईन. सकाळी उगवल्यापासून मावस तर मीच राब राब राबायचा, घरातली कामं करायची, बाहेरची कामं करायची, घरात पैसा बी आणायचा, रेशन बी आणायचं, आणि ह्या माणसाने खायचं, आयतं ताट घ्यायचं आणि निघायचं, झालं. त्याच्या पलीकडे काय ह्या माणसाची दुनियाच नाही. वैताग आणून सोडलाय बाया मला आता, नको नको केलंय. आज घरी उद्या आज फॅसलाच करणार आहे. एक तर तुम्ही राहा घरात, नाही तर मी तर राहते म्हणणार आहे. तुम्ही जा निघून कुठं तरी, नाही तर मी तर बाहेर निघून जाते.
सुवर्णा, अय अगं का बसली अशी?
कुठे गेलता तर सकाळ धरणं? तुम्हाला हिंडण्याशिवाय काही काम आहे का नाही? आणि फोन लावला तर एक फोन सुद्धा उचलला नाही का? तुम्हाला हिंडायचं येडे तसं त्या मोबाईलला हिंडायचं येडे का काय? ते बी खिशातनं पोहतं का काय हिंडायला? आ किती उशीर झाला फोन करते, घरात यायचं का ना काय नाही, नुसतं हिंडायचं हिंडायचं हिंडायचं. उठल्यापासून नीट हिंडायचे काम आहे तुम्हाला.
अगं जेवण म्हणायचं असतं, गिळायचं कसं म्हणतेस ग? गिळायला ते काय हे आहे काय, भातपीत आहे काय असा गटा गट गटा गट गिळायला?
होय का?
हा, जेवण म्हणायचं, जेवण.
तुमच्या भाषेत असं नाजूकपणात म्हणायचं का हो, जीवन?
हा, जेवण म्हणायचं असतं.
कुठे गेलता जेवायचं सोडून सकाळी धरणं तुम्ही? सांगा ना मला. आरती फिरती करायची का तुमची?
आरती आणि माझी
आलात हिंडून म्हणून. हा
मी काय देव फिव आहे काय आरती करायला लागलीस माझी?
मग तीच म्हणलं सकाळ धरणं हिंडून दमला नाही तोय.
अगं जरा हळू हळू, नवरा आहे.
मला नाही येत हवं फिव बोलायला.
होय, आणि लग्नाच्या आधी तर तिथं बघायला आलो तू त्या टायमिंगला तर लय नाव विचारलं तर माझ्या ह्याने विचारलं नाव तुला, कोणी विचारलं होतं आठवतंय का तुला?
हम्म. तुमच्या भावाने विचारलेलं माहिती मला.
विचारलं होतं का नाही?
हम्म.
तुझं नाव काय ग पोरी? लय हवा आवाजात सुवर्ण. कळायला सुद्धा नाही काय नाव आहे ती. जेव्हा लग्नपत्रिका छापली का तेव्हा मला कळलंय तुझं नाव सुवर्ण आहे म्हणून.
आता कळतं ना माझा आवाज आणि नाव पण.
कळतंय कळतंय, आता चांगलंच कळलंय.
हा कळालं ना, बरं झालं कळालं. कुठे गेलता सकाळ धरणं?
अगं किचकिच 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 आलं की माणसापाशी काय करत असती तू?
कुठे गेलता सकाळ धरणं?
जरा तर शांत राहत जा की जरा. हा नाही येत सारखी किचकिच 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 करू नाही माणसानी, कळलं का?
मला नाही येत बाई शांत राहायला, नाही येत. हो ना स्वामी, कुठे गेलता जाऊ तुम्ही सकाळ धरणं?
अरे आयला कुठल्या काळात पोचलीस तू?
अहो तुम्हाला असं बोलायला पटत नाही.
ते एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या सालात पोचलीस तू स्वामी. का ते ही स्वामी झुकेगा नाही साला, त्याच काळात पोचली का ही जुन्या काळात पोचली तू? होय का?
हो ना.
हा.
हम्म. कुठे गेलता सांगा नीट नाटक.
अगं कुठे गेलतो होय?
हा
थांब तुला दाखवतो कुठे गेलतो ते. वाव गावलं. ढेंटणे अशी का बघती?
आता हे नवीन काय काढलंय? ढेंटेडे काय काढलंय नवीनच?
अगं हे काय माहिती आहे का?
नाही ना माहिती, सांगा.
हा जादूचा पेपर आहे, जादूचा.
हो का? मग ते त्या घरी आलात होय सकाळ धरणं हिंडून दमल्यात ती.
हो. अगं तसं नाही ग, काहीतरी एक शब्दाला शब्दच लागून धरती तू.
मग
काय शब्द बोलतोय मी ते राहिलं बाजूला आणि भलतीकडे शिरती. एकरा एकरांनीच पळायला चालू करतीस बघ. एकरा एकरांनी काय पळत चालू बघ तू, कळलं ना? गावलं नाही तर उचलून घेते आणि डायरेक्ट पळायला सुरुवात करते तू.
हो का?
हा हा
आता एकरा एकरा नाही पळत, गुंट्या गुंट्यात ना पळत सुटते.
गुंट्या गुंट्याने पळते का?
हा
हा मग गुंट्या गुंट्यानेच पळ म्हणजे लगेच गावशील तुम्हाला. एकरा एकरांनी पळायला ढेकळाने तू बी पडशील आणि मला बी पाडशील, कळलं?
सकाळ धरणं कुठं होतात ते सांगा.
अरे तुझ्या माईला तिच्या हे काय आहे तुला माहिती आहे का पोरी?
नाही ना माहिती.
बाई खुर्ची बसा. अगं ही काय माहिती आहे का तुला?
हे सकाळपासून मी कुठे गेलतो असं तुला वाटतंय?
हिंडायला.
त्याच्या हिंडायच काय येळ आणि मला मी काय नुसतं हिंडतोच का?
हो.
हिंडाय नव्हतो गेलो पोरी, तुमचं भविष्य चांगलं व्हावं ह्याच्यासाठी मी गेलतो.
अहो बारा वर्ष झालं माझं कधी चांगलं झालं नाही तुमच्याच्याने, आणि दोन तीन तासांनी चांगलं होणार आहे का? जाऊन लगेच हिंडून आलात का?
अगं शांती घे, शांती घे जरा, तू बस खाली, तुला सांगतो समजून,
मग असलं बोलायचं नाही.
जरा समजून घे थोडस. थांब जरा, शांतीला धर ना तू. शांती माहिती आहे का तुला?
नाही माहिती.
नाही माहिती ना?
हम्म.
बरं झालं यायला नाही माहिती. ते अगं शांती म्हणजे असं शांतता राखायची, ती शांती, कळलं ना?
हम्म.
तर ते काय माहिती आहे का, हे काय येते का माझं?
निवास भीमराव चव्हाण.
त्याच्या आईला माझं नाव आहे, मला बी माहिती आहे की.
मला मी माहिती की मग.
अगं ही चक्क मी तुमच्यासाठी, तुमचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी चक्क माझा मी दहा लाखाचा विमा काढलाय, दहा लाखाचा विमा.
दहा लाखाचा विमा काढलाय?
हा.
आणि कोणी दिला तुम्हाला दहा लाखाचा विमा? कोणत्या कंपनी दिला दहा लाखाचा विमा? अहो ती येडी बिडी झाली का काय? कंपनी डोक्यावर पडली का काय? जावा इलाज करा तिचा. तुम्हाला बघून दहा लाखाचा विमा खोललाय त्यांनी.
काय झालंय मला?
कुठं वाटतंय दहा लाखाचा विमा तुमचा असेल म्हणून?
का?
काय बघितले तुमच्यात दहा लाखाचा विमा खोलायला तुम्हाला?
अगं ह्यो फकडा काय साधा वाटतो का तुला?
हे मी का तुम्हाला साधं समजले व्हय?
हा
हे फकड्या दिवसभर हिंडून दमलेला असतंय फकड्या, साधा आहे व्हय?
मग अगं खरंच आहे तुमच्यासाठी दहा लाखाचा विमा. जरा नीट बघ, बघ जरा नीट, आहे का? आहे ना? आहे का?
हा हाय आहे आहे.
आणि मग
कुठे गेलता सकाळ धरून?
अगं ह्याच्यासाठीच गेलतो म्हणून सांगतोय की मी तुला.
होय,
हा
दहा लाखाचा विमा खोललाय आमच्यासाठी बाई.
हा मग, हा मग. आणि ही विमा खोलायला मी सकाळपासून गेलतो, मला पाच वाजल्या यायला. ह्या मार्गाची रांग तिथं रांगची रांग लागलेली, मुंग्यासारखी रांग लागलेली.
हा बाई,
मग असल्या रांगेत सकाळपासून उपाशी राहिलो मी उभा, जेवण नाही, पाणी नाही, चहा नाही.
बया
हा
मी लय बोलले हो तुम्हाला आलेले, सॉरी बर का, लय बोलले मी तुम्हाला, सॉरी.
हा
दे इकडे ते.
बिरबळ दमलोय मी, माहितीये का? पाय ना पाय दुखायला लागले अगं माझं उभा राहू राहू. हा हा
ऐका ना, तुम्ही लय दमला असता, खुर्चीत बसा.
खुर्चीत बसू?
हा पाणी देते तुम्हाला, बसा खुर्चीत, दमला असता तुम्ही.
हा thank you thank you.
प्या पाणी.
हा, घशाखाली जरा दोन गोट उतारले की बरं वाटलं बघ जरा.
होय ना बाई, नवरा सकाळ धरून दमला ग, मी आलेले किती बोलले.
हा. हम्म. बरं एक काम कर आता.
काय हो?
आता मी लय दमलोय बघ.
हम्म.
मी आता काय करतो, झोपतो बघ जरा थोडस. हम्म.
चालतंय, जाऊ झोपा.
हा चालतंय ना?
हा हा झोपा झोपा झोपा.
तुझी काय असते ते काम उरकून की मी लय दमलोय बघ, आता जाऊन झोपतो बघ मी आता. हम्म, जाऊ का? चला आता झोपतो गडे मी आता. <coughs> लय दमलोय बाबा मी, आणि जरा झोपतो जरा वेळ आता.
बर बर झोपा झोपा.
आ.
अंगावर येते तुमच्या.
होय अग, जरा थंडीचा बी दिवस चालू आहे तर गार बी लागतंय बघ जरा.
हा हा झोपा निवांत.
हा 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 होय चालतंय.
हा मी माझे काम उरकते तोवर. हा झोपा
हा हा हा.
झोपा.
आ.
अरे वा, काय नवऱ्याने जबरदस्त काम केलंय. बारा वर्षात पहिल्यांदा माझ्या मनासारखं काम केलंय बाय. नवरा असा होता असा.
आईला इकडं लईच पाय दुखायला लागल्यात, इकडं मुंडक्याला बी लय उच झालंय. काय करतो, इकडून इकडं झोपतो जरा, म्हणजे काय होईल, पायाला बी जरा पाय उचलून धरतो इकडं जरा, म्हणजे उंचीने काय होईल, पाय दुखायचं बंद होते. इकडं तोंड करून झोपतो. आयशा. होय, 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 होय.
का हो?
काय करायला लागली?
अहो, पाय दाबून द्यायला लागले आणि तुमचं पाय तिकडे होते, मुंडकं इकडे होतं.
काय पण तू उशीने का पाय दाबत होती?
अहो तुम्ही मग आमच्यासाठी एवढ्या लांब रांगेत उभा राहिलेला तर राहिले का नाही?
हा
मग तुमचे पाय दुखत असल म्हणून लागले उशीन दाबायला.
मग म्हणजे माझ्या पायाला मऊ लागाव म्हणून उशीन दाबत होती का?
दाबायला लागले उशिनी.
असं आहे होय.
लागतंय का हो मऊ?
हे लागतंय की लय मऊ लागतंय अगं.
हा झोपा मग झोपा.
हा लय बरं वाटतंय अगं असं पाय दाबल्यावर.
होय ना, चांगलं वाटतंय ना?
हा हा चांगलं वाटतंय अगं.
हा हा झोपा. त्यामुळेच मी पाय दाबून द्यायला आले हो तुमचे.
असं आहे होय.
हा मी म्हणलं बाया माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी एवढं केलंय, इतक्या लांब झाड रांगेत उभा राहिल्या, पाय ना पाय दुखत असन.
हम्म. हा हा.
घरी आल्यावर इतकी बडबड केली मी आणि नुसतं पाणी दिलं प्यायला, म्हणून मला वाईट वाटलं, म्हणून मी म्हणलं देवा पाय दाबून.
हम्म हम्म हम्म. मग तुला वाईट वाटलं म्हणून आले होय पाय दाबायला. बर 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 बरं असू दे आता, जा तुझी काम कर. माझं काय तेव्हा पाय दुखतच राहणार आहे का.
हम्म राहू द्या का?
हा राहू दे जा.
बरं बरं राहू द्या.
हा जा.
जा, झोपू का?
झोपा झोपा तुम्ही, झोपा झोपा.
झोपू का?
हा हा झोपा
बर. I I I I.
झोपा झोपा निवांत.
लय दम होय अगं, लय दमलोय अगं. हा आईला आता लय पाय करू आला कडे इकडे बी झोपून. आता काय करतो, इकडचं तोंड इकडच करून झोपतो परत एकदा. लय पाय दुखायला लागलेत, त्याच्यापेक्षा इकडं पाय करून झोपतो मी आता. काय करावं बरं या पायाला दुखण्याला. आयो झोपा बाबा, जाऊ द्या. हं, लय गार पण लागतंय. हे थंडी सुटली मारणाची.
आता डाव फसला होता पण आता बरोबर, कारण की मीच इकडे झोपून गेले तुम्हाला, मला माहिती आहे ना.
अय, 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 अय.
काय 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 झालंय घाबरायला?
अगं मी मगाशी तुला म्हणलं की नको माझं पाय दाबू म्हणून.
अहो पाय दाबते त्यात घाबरताय काय? मला हेच का नाही तुमचं एक चांगला मयानी मान देतय दाबून मऊ मऊ लागा म्हणून.
अगं तू नेमकी पाय दाबती
काय
का गळा दाबतीच?
पागल फिगल झालं का काय तुम्ही? मी गळा दाबणारी बाई दिसते का?
मग
दिसते का मी गळा दाबणारी बाई दिसते का?
अगं पण मी दोनदा वाचल्यासारखं वाटतंय मला. इकडं पाय केलतं ना इकडं मुंडकं, आणि परत इकडं पाय करून झोपलो म्हणून एकदा वाचल्याने वाटतंय.
हम्म हम्म
इकडं परत पाय करून झोपल्यावर वाचल्याने वाटतंय मला दुसऱ्यांदा. असं तर काय नाही ना?
अहो मी पाय दाबून देते म्हणजे मी नीट बोलायला लागले का लगेच मला प्रश्न विचारायला लागला का काय? म्हणजे तुम्हाला भांडलेलं पडतं का काय?
नाही अगं तसं नाही, पण नक्की काय.
तसं काय नाही, नीट गोडीत बोलते मी, पाय चिपून देते.
अगं लय दुखतात अगं पाय माझे.
आमच्यासाठी एवढं केलंय म्हणून मी काळजी करत जाते मायाच्या खातीर, तर टाळटाळच करताय की मलाच माघारी.
हा हा अर्ध्याच्या आईला.
झोपा.
बरं राहू दे, लय काळजी घेऊ नको माझी, राहू दे. आता नाही पाय दुखत, नाही पाय दुखत अगं राहू दे.
अहो राहून द्या हो.
तुझे तुझ्या मी मागं लय काम आहे, जा जा काम कर जा तुझे, जा बरं.
बर बर हा.
हा हम्म.
आणि चांगलं बोलला ना मला, चांगलं बोला जाऊ, मला लगेच प्रश्न विचारायचे नाही काय पण.
हा बर बर बर. झोपू का?
हा हा झोपा. काय करावं बाया, दोनदा गेले दोनदा माझा डाव फसला. काहीतरी केलंच पाहिजे, आज गेम करणारच मी. सोम्यालाच हाताखाली घेते, मग कुठं बी मुडका असू दे, हिकडं असू नाही तर हिकडं असू. सोम्याला म्हणते तू एकीकडनं दाबा आणि मी एकीकडनं दाबते, आज खेळ खलासच करते. आज सोम्या नीट समजून सांगते की हे काम केलं काय आपले फायदे ते, म्हणजे सौम्या बी ऐक माझं, तसे सौम्या ऐकायचीच नाही. सौम्याला हे सगळे फायदे सांगावं लागतील तेव्हा सौम्या ऐकत असते. आज दहा लाख रुपये मिळवल्याशिवाय ना गपच बसत नुसते आम्ही पण. सौम्या, ए सौम्या इकडे.
आ काय मम्मी?
अगं पिले आपल्याला एक काम करायचंय.
काय?
सांगते तसं काय.
थांब इथं. ये उशी तुला. हम्म. कॉंग्रॅच्युलेशन, आपले दहा लाख भेटले. झालं का नाही का? ढॅन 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 ढॅन.
कॉंग्रॅच्युलेशन! झालं आपलं काम, झालं.
कॉंग्रॅच्युलेशन, सेलिब्रेशन. झालं का नाही आपलं काम? झालं का नाही? दहा लाख मिळाले, दहा लाख, दहा लाख.
झालं मिळाले.
ए दहा लाखात काय काय होईल, काय काय घेईन आपण? गाडी घेऊ मस्तपैकी दहा लाखाची. ढॅन ढॅन. ए थांब, टाकून देऊ बाई आता.
हा.
चल ठेवशी नेऊन देऊ टाकून.
हा. हो हो हो.
अयो पप्पा, पप्पा, यो
यो पप्पा कुठे गेला आता?
कुठे गेले का पप्पा? यो
काय चाललं होतं?
काय काय पाय दाबत होते, पाय पाय दाबत होते.
हा, दोघे दोघे मिळून पाय दाबता काय?
हा,
हा.
म्हणजे दहा लाखासाठी माझा गेम वाजवण्याचा प्लॅन होता काय?
अहो पाय दाबत होते की, पाय दाबत होते मी.
हा, असं पाय दाबत होती वय?
अहो पाय दाबत होते म्हणलेलं का नाही?
पोरीला जोडीला घेऊन माझा पाय दाबती काय तू?
पाय दाबत होती,
अरे पट्टे,
म्हणजे मी हा बोलला का लगेच माझा आवाज चढत हवाय. पाय दाबत होते मग सांगितलंय ना.
कळलं की मला आता तुम्ही म्हणजे दहा लाखासाठी तुम्हाला, तुला बी बाप कळा ना दहा लाखासाठी आणि तुला बी नवरा कळा ना, आहे का नाही?
पाय दाबत होती.
हा,
ही जी आयडिया होती, ही जी
हिची आड होती, हिची
अहो ही जी आयडिया होती,
हिची होती बाबा, हिची हिची खरंच होती, हिची आड होती, हिची आड होती, शपथ हिची आड होती, हिची आड होती, हिची आड होती.
हिची आयडिया होती.
अगं दहा लाखासाठी तो कुशल नवरा माराय निघाली बाई, आणि तू बी बाप माराय निघाला दहा, दहा लाखासाठी.
ही मला म्हणली, ही म्हणली मला की चल आपण पप्पाला मारून टाकू, म्हणून मी हे जवळ आले. ती म्हणली तुला पैसे देते मी. हिनेच मला म्हणलेले, हीच मला म्हणलेले, मी काय नाही म्हणले, हीच मला म्हणलेले. मग मी नको म्हणत होती.
अगं तुम्ही मला डायरेक्ट असं दहा लाख मागायचं ना, तुमच्यासाठी काळीच काढून दिलं असतं. दहा लाख काय घेऊन बसला तुम्ही? हा, असं नवऱ्याचा खून करून कुठे पैसे मिळवत असतात का? उद्या पोलीस केस झाली असती, तुम्हाला धरून नेलं असतं पोलिसांनी घरात. तुम्हीच आहे, तुमची अक्कल कुठं आहे, डोकी कुठे चालतात तुमची? हा, करतान का इथून पुढे असं?
नाही चुकलो, नाही करत,
नाही नाही नाही.
तुला ना मला घाल कुत्र्याला दहा लाख रुपये झालं असतं.
नाही करत आता.
चुकलं ना?
हो.
चुकलं चुकलं
पाया पड नवऱ्याच्या, आणि तो बापाच्या पाया पड. करतान का ही चूक परत?
नाही.
नाही.
निघा ना.
चल ग मग आपण जाऊया. चल.